तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SOP म्हणजे सिस्टीम स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर हे काय आहे पाहणार आहोत. खाजगी संस्थेतील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकाराकरिता शिक्षक पदासाठी निवड करताना स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर खालीलप्रमाणे राबविण्यात येत आहे. शासन निर्णय 2023 मधील मुद्दा क्रमांक अनुसार मुलाखतीकरता येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला 30 गुणांची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यात यावी. उमेदवारांचे व्यक्तिमत्व एकूण गुण आहेत 5. याच्यामध्ये येते पदाविषयी कर्तव्यनिष्ठा, पर्यावरणाची जाणीव आणि सामाजिक भान इत्यादी हे या एकूण गुण 5 गुणांसाठी उमेदवारांचं व्यक्तिमत्व यामध्ये. नंतर उमेदवारांचे सामान्य ज्ञान याच्यासाठी आहेत एकूण गुण 5. याच्यामध्ये येते चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी याला आहेत 5 गुण आणि हे येते उमेदवारांच्या सामान्य ज्ञानमध्ये. नंतर क मध्ये आहेत एकूण 10 गुण. याच्यामध्ये येते शिफारस झालेल्या गटातील विषयाचं अद्ययावत ज्ञान, शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सक ज्ञान, शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता ॲप्लिकेशन ॲबिलिटी ज्ञान याला येते एकूण गुण 10 आणि हे येते उपरोक्त विषय उमेदवारांचे विषय ज्ञानमध्ये 10 गुणांसाठी. नंतर उमेदवारांचे पाठनिरीक्षण एकूण गुण 10. याच्यामध्ये येते पाठाची पूर्वतयारी, विषयानुरूप नियोजन, वेळेचं नियोजन इत्यादी मुद्द्याअंतर्गत. नंतर पाठादरम्यान विषयाची मांडणी, याच्यामध्ये अनुरूप प्रस्तावना, विषय, विविध विषयाची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश याला अनुसरून. नंतर पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर, गरजेनुरूप शैक्षणिक साहित्य वापर, शैक्षणिक तंत्रज्ञान वापर, फलक लेखन इत्यादी. नंतर पाठामध्ये विद्यार्थ्याचा परिणामकारक सहभाग, प्रतिसाद, वर्ग नियंत्रण, चैतन्यमय वातावरण आणि विद्यार्थी सहभाग इत्यादी. नंतर पाठाचे यशस्वी पुनरावलोकन, रिव्ह्यू. शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्टनीय मूल्यमापन, अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी घटक म्हणजे रिव्ह्यू. असे हे एकूण 5 घटक येतात उमेदवारांचे पाठनिरीक्षण याच्यामध्ये. नंतर गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवाराला समान गुण असतील अशा उमेदवाराची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. समान गुण प्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक 1 नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारांचे प्राधान्य देण्यात यावं. वरील अनुक्रमांक 1 2 दोन्ही गट अटीमधील देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांचा शैक्षणिक व्यावसायिक अर्हता 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed समकक्ष यामधील जास्त गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावेत. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठा व पारदर्शकता येण्याकरता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यावरील मुलाखत व अध्यापन कौशल्य तपासणी करणं यासाठी सदर कक्ष वर्गखोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावे. निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्याचे जतन करून ठेवण्यात यावे. तर बघा, अशा प्रकारे SOP आहे म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.